बॅलन्स संपलाय वाटतं, असू द्या. गाड्या सुटल्या. बिंजोडची या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सुटली. सुंदर गाड्या पळतात. अलीकडे बकासुर पळते, पलीकडे सुंदर आणि गुरु, अलीकडे बिरा, पलीकडे गुरु, दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळते. बकासूर आणि बिरा दोघात लढत झाली. आता झाल्या बिंजोड शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाळी. डावीला पाळा मोहित धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि उजवीला पाळा कैलास वायशा बुमराग गौरव शेठ अर्जुगडे अक्षय भाऊ बोहेवाडीकर बिरा फॅन्स क्लब भोळेवाडी यांचा बिरा पाळा. सुंदर गाडी पाहिली. बकासूर आणि बिराची गाडी ते आजच्या मैदानातील बिंजोरचे मानकरी ठरले.